नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेमध्ये जिथे प्रत्येक नात्यांमध्ये नवीन ट्विस्ट आणतो. पार्थ जीवाच्या समोर आजीचा विषय काढत असतो आणि जीवा हा विषय टाळण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा पार्थ त्याला प्रश्न विचारतो, काय झाले जीवा, तू एवढा अस्वस्थ का झाला आहेस? आपण एकमेकांशी स्पष्टपणे काही बोलत नाही आणि नंतर यामुळे घरामध्ये वादळ येतात. आणि तेव्हा जीवा हा विचारामध्ये पडलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो पार्थ आणि काव्या हे आजीच्या साडीची घडी घालून सर्वांसमोर घेऊन जात असतात. तेव्हा घडी घालताना दोघेही एकमेकांच्या दिशेजवळ येतात. तेव्हा पार्थ काव्याला बोलतो, काव्या, आजीच्या साडीच्या कारणाने का होईना आपण एकमेकांच्या जवळ तर आलो. आणि तेव्हा काव्याही काहीच उत्तर देत नाही व ती पार्थकडे पाहतच राहते. त्यानंतर आपण पाहतो सर्वांनी आजीचे फोटो आणि सर्व आठवणी ह्या टेबलवर मांडलेल्या असतात आणि नंदिनी ही जीवाला बोलते, जीवा, आजीचा हार तर राहिला, तो हार घेऊन या. आणि तेव्हा पाठीमागून आवाज येतो की हार असेल तर घेऊन येईल ना. सर्वजण आश्चर्यचकित होऊन बाबाकडे पाहू लागतात आणि नंदिनी ही विचारते, बाबा तुम्ही जीवाबद्दल असं का बोलत आहात? आणि बाबा हे उत्तर देतात की कारण तुझा नवरा त्याच लायकीचा आहे. त्याने आजीचे त्याच्याकडचे दिलेले सोन्याचा पिढीचा हार त्याने विकून टाकला आहे आणि हे करताना त्याला थोडी देखील लाज वाटली नाही. आणि तेव्हा जीवा अतिशय घाबरलेला असतो व तो खाली मान घालून उभा राहतो. तेव्हा नंदिनी आणि सर्वजण आवक होऊन जीवाकडे पाहू लागतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनी जीवाने विकलेला हार पुन्हा मिळू शकेल का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.